नंतर पार्थ पवारांवरील आरोप, त्यावर सरकार आणि विरोधकांच्या प्रतिक्रिया, यामागे नेमकं कोण आहे याची चर्चा होत असताना आमची संपादकीय भूमिका जाणून घेण्यासाठी जाऊयात ABP माझाच्या कार्यकारी संपादक Sarita Kaushik यांच्याकडे. सरिता.
धन्यवाद पूर्वी. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा पार्थ Ajit Pawar आज एका कथित बेकायदेशीर जमीन व्यवहारात त्यांच्यावर आरोप झाले. अजित पवारांनी मात्र मुलाच्या या प्रकरणातून आपले हात लगेच झटकले, चौकशीलाही विरोध दर्शवला नाहीये. 2014 ते 2019 राज्यातील सरकारचा एकच डीएनए होता आणि तो होता Devendra Fadnavis डीएनए. पण या खेपेच्या फडणवीस सरकारमध्ये Devendra Fadnavis, Ajit Pawar आणि Eknath Shinde असे तीन वेगवेगळे डीएनए स्पष्ट दिसतात. त्यातीलच हे आजचे प्रकरण. त्यात सध्या पुण्यात स्कोर सेटल करण्याचेही एक राजकारण जोरात सुरू आहे. त्याची किनार सुद्धा आजच्या प्रकरणाला असू शकते. असो, पण उघडकीस येताच एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेशही दिले, दोन अधिकाऱ्यांचे निलंबन सुद्धा केले. रात्र होईपर्यंत गुन्हे पण दाखल होण्याची शक्यता आहे. या तातडीच्या कारवाईचे स्वागत आणि कौतुक केलेच पाहिजे. पण आपल्याला माहितीये की प्रकरण इतके सोपे नाही. गुन्हे दाखल झालेले मासे छोटे आहेत. नुकतीच घडलेली एक घटना आठवते. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईला आले तेव्हा त्यांच्या मार्गावरच्या रस्त्यांवरच्या झोपडपट्ट्यांना हिरव्या कपड्यानं झाकले होते. त्यावर विरोधकांनी खूप आक्षेप घेतला. आजची कारवाई अशीच हिरवी चादर किंवा व्हाईट वॉश ठरू नये हीच अपेक्षा. पूर्वी.